पितृपक्षामध्ये आपल्याला वेगवेगळ्या भाज्या बनवायला लागतात. बऱ्याच अशा मैत्रिणी आहेत की त्यांना जॉब करत असतात, काहींना वेळ नसतो आणि मुलांची शाळा पण असते, तर त्यांच्यासाठी ही व्हिडिओ. तर आमच्या कोळी समाजामध्ये ही एकच भाजी बनवली जाते आणि बाकी भाज्या मसालेवाल्या बनवतात, तर ही फिकी भाजी असते. सर्व भाज्यांची एकच भाजी अशी आपण Smita's Koli Kitchenमध्ये पाहूया बनवते कशी ती. चला तर करूया सुरुवात, भाजी कशी बनवायची पाहूया. भेंडी, गवार, सुरण, घेवडा, कारला, शिराळी, फ्लावर, दुधी, वांगा, फरसबी, करंदा, शिमला मिर्च, भोपळा आणि गाजर. आणि आपण थोडीशी पालेभाजी घेतलेली आहे. लाल माठ, कढीपत्ता, दोन कांदे, एक टॅमॅटो आणि दोन हिरव्या मिरच्या. आता आपण भाजी सर्व कट करून घेतलेली आहे, पाहू शकता. सर्व भाजी कट करून घेतलेली आहे. आता आपण फोडणीला तेल घातलेलं आहे. कढाईमध्ये थोडासा जिरा, एक चम्मच, अर्धा चम्मच राई आणि पाव चम्मच हिंग घातलेला आहे. तो चांगला तडकून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत कांदा. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे ब्राऊन होईपर्यंत. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे ती, थोडासा कढीपत्ता चांगला परतून घ्यायचा आहे. पाहू शकता आता आपला कांदा किती ब्राऊन झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत टॅमॅटो. तुम्हाला आवडती ती भाजी याच्यामध्ये टाकू शकता. अशी ही भाजी बनवल्याने खायला मस्त लागते, एकदा बनवून बघा. आता आपण टॅमॅटो पण चांगला शिजवून घेणार आहोत. पाहू शकता आता आपला टॅमॅटो पण चांगला शिजलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण कट करून घेतलेल्या भाज्या, धुवून स्वच्छ करून घेतलेल्या आहेत. सर्व भाज्या त्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. पाहू शकता आता सर्व भाज्या टाकून झालेल्या आहेत. वरून थोड्या आपण कट करून घेतलेली पालेभाजी, लाल माठ टाकून घेतलेले आहे. तर चांगला आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि ही भाजी आपण वाफेवरच शिजवणार आहोत, अजिबात पाणी नाही घालणार त्याच्यामध्ये.
आपल्या या भाजीचं प्रमाण आहे ते पाच सहा लोकांसाठी आहे. अर्धा किलोच्या वरतीच भाजी आहे. तर आता आपण वाफेवर शिजवणार आहोत. आता आपण झाकण देऊन तीन ते चार मिनिटांसाठी वाफेवर ठेवणार आहोत. आपण याच्यामध्ये एकही थेंब पाण्याचा टाकलेला नाही, पाहू शकता. आता आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत आलं लसणाची पेस्ट. आमची ही भाजी बनवायची पद्धत वेगळी आहे, माझ्या सासूबाईची पद्धत आहे ही. आता पुन्हा आपण झाकण देऊन वाफेवर ठेवणार आहोत. तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही माझ्या फेसबुक चॅनलवर बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका. आता आपण ॲड केलेलं आहे चवीप्रमाणे मीठ, एक चमच हळदी पावडर, चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत वाटण तयार करून घेतलेलं आहे ते. त्याच्यामध्ये आपण खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर हे वाटून तयार करून घेतलेलं आहे. ते आता आपण भाजीमध्ये टाकून घेतलेलं आहे, पाहू शकता. ते आता आपण चांगलं मिक्स करून भाजी पुन्हा वाफेवर ठेवणार आहोत. थोडासा गरम मसाला घालणार आहोत, अर्धा चम्मच एवढा गरम मसाला. ते मिक्स करून झालेला आहे. आता आपण पुन्हा वाफेवर ठेवणार आहोत. आता आपण झाकण काढून घेतलेलं आहे. तयार आहे आपली भाजी. वरून थोडी कोथिंबीर, पाहू शकता तयार झालेली आहे आपली भाजी. पाहू शकता भोपळा सुरण सर्व शिजलेलं आहे. तर आता प्लेटिंग करण्यासाठी रेडी आहे आपली भाजी. अशाच माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. अशी ही भाजी पित्र अमावस्याला बनवा आणि तुमच्या नैवेद्य ताटामध्ये वाढून घ्या. अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटू. बाय.